पंचवटीत दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाच्या खून प्रकरणी 5 जणांना पंचवटी पोलिसांनी काही तासातच अटक केली. 21 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या अधिक माहितीनुसार प्रेयसीने सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून ही हत्या सुपारी देऊन केल्याचं तपासात उघड झालंय. तारवाला nagar येथे सकाळी पोलीस कर्मचारी प्रवीण कोकाटे यांचा मुलगा हा गगन कोकाटे याची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना समोर आली. यानंतर घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन तपासाला सुरुवात केली. प्रवीण कोकाटे यांच्या फिर्यादीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान गुप्त माहितीनुसार आरोपी हे अशोकनगर सातपूर भागात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी आरोपींची नावं निष्पन्न करून पथक नेमलं. अशोकनगर सातपूर भागातून आरोपी संकेत शशिकांत रणदिवे, मेहफूज रशीद सय्यद, रितेश दिलीप सपकाळे, गौतम सुनील दुसाणे अशा 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली. भावना सुशांत कदम ही शिक्षिका असून तिने 2 लाखांची सुपारी देऊन गगन कोकाटे याला जीवे ठार मारण्यास सांगितल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतलंय. याबाबतची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन nagar, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झाले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी साधारण?
आत्तापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. तर आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत.
महिला ही शिक्षिका आहे का?
ती CBS जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
तिने विद्यार्थ्यांना सुपारी दिलेली अशी काही माहिती आहे?
नाही, तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.